वारकरी संप्रदायातील थोर महात्मे व महाराष्ट्रातील विचारवंतांची दुर्मिळ कीर्तने, प्रवचने, व्याख्याने ऐकण्यासाठी Suresh Maharaj Sul या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करून बेल आयकॉन दाबा.
सुखदुःखाचे आरे ह्या जीवनचक्राचे सतत फिरत असतात. या सुखदुःखाच्या माळ जमिनीवर जो झरा आहे त्याला आनंद म्हणतात. विठ्ठला विठ्ठला. हो, सुखदुःखाच्या माळ जमिनीवर लागलेला झरा, जिवंत पाणी, खडकात निघालेला झरा, तीच आनंदादेव खल्विमानी भूतानी जायन्ते आनंदेन जातानि जीवंती आनंदम प्रयंती अभिसंविशंती तद ब्रह्म इति अवधारये. विठ्ठला विठ्ठला. अगदी शास्त्रकारापैकी सुद्धा वेदांत शास्त्रापर्यंत या पूर्णत्वाचीच दिशा देण्यात आली. जीवन पूर्ण होत. एरवी तर शास्त्रकारांनी सुद्धा आपल्या तत्वज्ञानात त्यांचा मोक्ष अपूर्ण ठेवला, जीवन साध्य सुद्धा अपूर्ण आहे. अन्य शास्त्रकाराने दुःखाची निवृत्ती हाच मोक्ष मानला, परमानंदाची प्राप्ती त्यांच्याकडे नाही. तो भाग वेदांत शास्त्राने टाकला. पण वेदांत शास्त्राने केलेलं पूर्ण जीवनाचं मार्गदर्शन, पूर्ण वस्तूचं दर्शन इथपर्यंतच पूर्ण अशा रीतीचं आलेलं आहे. पण या वेदांत शास्त्राची सर्व स्थिती जेथे थांबते विचाराची, तेथून संत वाङ्मयाचा आविष्कार होतो. समाधानी जीवन हा मानवी जीवनाचा परमोच्च कळस आहे असं ते म्हणतात. वैभवी जीवनही नव्हे, अन्य अन्य विशेषत्वाने नव्हे, जो समाधानात राहतो. विठ्ठला विठ्ठला. वेदांतामध्ये सर्व जीव अपूर्ण आहे का पूर्ण आहे? अपूर्ण आहे. मी सर्व जीव म्हटलं याचा अर्थ मृत्यू लोकातीलच नव्हे तर स्वर्गातिकातीलही. आपली जीवाची व्याप्ती फार मोठी. ब्रह्मेशाना परवते वाढणे नाही जीवाते, तेथोनी मग वरवते ब्रह्मचिकी. इंद्रचंद्र ब्रह्मदेवादिकापर्यंत सर्व जीव अपूर्ण आहे. येथे जीव पूर्ण कधीच होऊ शकणार नाही. हो, कुठे काही कुठे काही एक आहे. संसारामध्ये तरी पूर्णत्व येतं का? गावामध्ये एखादा मनुष्य खूपच श्रीमंत असतो, पण फार श्रीमंत असला तरी संतती नाही, अपूर्ण तिथे. तो दशरथ राजा अपूर्णतेची उद्गार काढत होता. पुत्रहीनस्य मे राज्यम सर्वं दुःखाय कल्पते. विठ्ठला विठ्ठला. हा हा.
संततीच नाही. बर, संतती असेल कदाचित, सौंदर्य नाही. सौंदर्य नाही, तेही कदाचित सोयीचं आहे. मला वाटतं आरोग्य बरोबर नाही. माणसाच्या जीवनाचा तर असा सहज कल दिसतोय. जेव्हा तो मिळवतो तेव्हा तो उपभोगत नाही, पुढच्या करता राहू द्या. मिळवण्याच्या काळात भोगता येत नाही, पुढे पाहिजे, राहिलं पाहिजे. मिळवतो तेव्हा तो भोगत नाही, आणि जेव्हा त्याच्याकडून मिळवणं थांबतं तेव्हा उपभोगण्याच्या स्थितीत हा राहत नाही, हा राहत नाही हा त्याचा. हा मोठे आजारच जडून जातात. जी माणसं पैशाने श्रीमंत असतात ना, ती रोगाने सुद्धा श्रीमंत अशा रीतीची असतात, मोठी श्रीमंत असतात. त्यांना सकाळी उठलं नाही उठलं की पहिलं देवळाकडे नाही, दवाखान्याकडे जावं लागतं, आज काय खाऊ. हो, आणि न खाण्याची मग डॉक्टर यादी देत, हो हे खाऊ नका, हे खाऊ नका, हे चालणार नाही, ते भात नाही, तांदूळ नाही, दूध नाही, तूप नाही, काही काही हे चालणार. आणि खरं त्यांना काही चालतच नाही. घरातल्या घरात ते चालतात एवढंच चालणं, यापेक्षा चालणंच नाही. चालणंच. बिचारा तो तोंड लहान करतो डॉक्टर, डॉक्टर साहेब असं का बरं, घर भरलंय, तोंड धरलंय, काहीच का बरं चालणार नाही, थोडं चाललं तर काय होईल. मग डॉक्टर म्हणतात मग तुम्ही चालणार नाही, त्याला तरी चालू द्या, नाही तर तुम्ही तरी चाल, दोन्हीपैकी एक चाल. विठ्ठला विठ्ठला. या नात्याने सर्व जीवाची अवस्था ही अपूर्ण अपूर्ण अशी सिद्धांतच आहे. अपूर्णत्व हेच जीव चैतन्याचं लक्षण. पूर्ण चैतन्य जेव्हा अपूर्ण अवस्थेत येतं तेव्हा त्यालाच जीव ही संज्ञा येते. म्हणून जीव अपूर्ण आहे. हो, त्यामध्ये जीव अधिष्ठान चैतन्य हे मात्र पूर्ण आहे. पूर्णमद पूर्णमिदम पूर्णात पूर्णमुदच्यते पूर्णस्य पूर्णमादाय पूर्णमेवावशिष्यते. पूर्ण पूर्ण. अपे काय अपेक्षेचा न पडे अवखळा जया. आकाशातील पौर्णिमेचा पूर्ण चंद्र कोणत्या बाजूने त्याला खड्डा दिसणार नाही, त्याप्रमाणे ह्या सृष्टीचं अधिष्ठान परब्रह्म चैतन्य हे कोठेच उण नाही. विठ्ठला विठ्ठला. हो, ना देशाने उण, ना कालाने उण, ना वस्तूने उण, कुठेच उणेपणा नाही त्याला, कोठेही उणेपणा. न व्यापित्वात् देशतोन्तो नित्यत्वान्नापि कालतः न वस्तुतोपि सार्वात्म्यात अनंत्यम ब्रह्मणि त्रिधा. विठ्ठला विठ्ठला.
हो, असं हे पूर्ण पूर्ण असलेलं परब्रह्म. म्हणून अपूर्णाची धाव पूर्णत्वाकडे असणं स्वाभाविक आहे. आणि सांगेन मी आपल्याला, अगदी शास्त्रकारापैकी सुद्धा वेदांत शास्त्रापर्यंत या पूर्णत्वाचीच दिशा देण्यात आली. जीवन पूर्ण होत. एरवी तर शास्त्रकारांनी सुद्धा आपल्या तत्वज्ञानात त्यांचा मोक्ष अपूर्ण ठेवला, जीवन साध्य सुद्धा अपूर्ण आहे. अन्य शास्त्रकाराने दुःखाची निवृत्ती हाच मोक्ष मानला, परमानंदाची प्राप्ती त्यांच्याकडे नाही. तो भाग वेदांत शास्त्राने टाकला. पण वेदांत शास्त्राने केलेलं पूर्ण जीवनाचं मार्गदर्शन, पूर्ण वस्तूचं दर्शन इथपर्यंतच पूर्ण अशा रीतीचं आलेलं आहे. पण या वेदांत शास्त्राची सर्व स्थिती जेथे थांबते विचाराची, तेथून संत वाङ्मयाचा आविष्कार होतो. विठ्ठला विठ्ठला हा हा हो, वेदांताने स्पष्ट सांगितलं, पूर्ण जीवन झालंय ना. कृतकृत्यश्च भारत ज्ञानिया पुरुखा कृत्य करू सरले ते का, ऐसा अनाथाचा सखा बोलिला तो थांबले. तस्य कार्य न विद्यते, आता त्याला काहीच कार्य नाही. संत वाङ्मयामध्ये या सिद्धांताला छेद दिला गेला. विठ्ठला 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 हा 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 हो, काहीच काम राहिलं नाही अशी जर स्थिती असेल तर अनेक प्रश्न पुढे येतील, त्यात मी अधिक जात नाही. आणि म्हणून ज्ञानोबाराय यांनी जो या संत धर्माचा पाया घातला त्यांनीच पूर्ण जीवन याचा स्वीकार केला, त्याप्रमाणे अपूर्ण जीवनाचंही दर्शन घडवलं. पण येथेच न सांग थांबता परिपूर्ण झालो. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. हो, सद्गुरू निवृत्तीनाथांनी जी आमच्यावर कृपा केली त्या कृपेने आम्ही परिपूर्ण झालो. पूर्णता ही स्वतः पुरती नांदत असते, तर परिपूर्णता समाजाला घेऊन वाटचाल करते. विठ्ठला विठ्ठला. हो, आपणा स्वतःस आलेली पूर्णत्वाची अनुभूती, पूर्णत्वाची अनुभूती ती आपल्या जवळच ठेवायची नाही, जवळच ठेवायची नाही. महेशे सूर्याहती दिदली तेजाची सुती, महान प्रभू ईश्वर परमात्मा त्याने सूर्याच्या हातामध्ये जे तेज, जो प्रकाश दिला तो एकटा सूर्याने भोगावा त्यासाठी नाही. तया भासा अंतर्वर्ती जगची केले, त्याने आपल्याला मिळालेल्या प्रकाशाने सर्व जग प्रकाशरूप करून टाकलाय. ही सूर्याची परिपूर्णता आहे. विठ्ठला विठ्ठला हा हा
विठ्ठला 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 विठ्ठला
विठ्ठला. ही एका अर्थाने सदय श्रीमंती जिला आपण म्हणतो. वेदांत शास्त्रामध्ये मुक्त स्थितीमध्ये हे दोन वर्ग पाडले गेले की एक मुक्त जरूर होतो, अशी मुक्ताची मांदियाळी या देशामध्ये कमी नाही, विपुल विपुल आहे. भूतकाळात झालेली आहे, वर्तमानात आहे, पुढेही ते होतील. ही देशाची माती आहे. विठ्ठला विठ्ठला. प्रश्न एवढाच आहे, ते मुक्त संत झाले. हो, मुक्त हे संत आहेत. माझ्या दृष्टीने मी अशी जी मानवाची जी एक वर्गाची स्थिती बनवत असतो की स्वैर जीवन, संसारी जीवन, पुढे साधकाचं जीवन, साधकातून सिद्ध जीवन आणि सिद्ध जीवनानंतर संत जीवन. संत जीवन. आपणाकडे आलेलं वैभव हे एकटं आपल्यासाठी नाही, हे जगाला द्यायचं आहे, जगाला वाटायचं आहे. रघुवंशातली गोड परंपरा आहे की त्यांनी शैशवे अभ्यस्त विद्यानाम तारुण्येषु विशेषितनाम वार्धक्ये मुनिवृत्तेना मुनिवृत्तीना आणि संन्यास त्यागे नांते तनुत्यजा. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला
या जीवन प्रणालीकडे आपण लक्ष दिलं गेलं पाहिजे की तुमच्या आमच्या जीवनात आणि का आपल्या जवळ आपल्या पुरतच आपल्यालाच मिळेल एवढीच का आपली शक्ती आहे? आपण आपल्या पुरतेच जर राहू तर पशु आणि मानवी जीवन यातला फरक, यातला वेगळा फरक नाही. मानवात केवढी शक्ती आहे. आपलं तर कल्याण साधायचंच आहे, पण आपल्यासह विश्वाचं कल्याण करण्या इतकी धम्मक, इतकी शक्ती, एवढं सामर्थ्य जीवाच्या जीवनामध्ये आहे. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठला विठ्ठला
आणि म्हणून जगाच्या कल्याणा
जगाच्या कल्याणा
संताच्या विभूती, संताच्या
विभूती
संताच्या विभूती, जगाच्या
जगाच्या कल्याणा जगाच्या कल्याणा जगाच्या कल्याणा
जगाच्या संताच्या संताच्या
जगाच्या कल्याणा.
देह कष्टविती परोपकारे. पाश्चात्य तत्व विचारामध्ये सुद्धा मानवाची ही वाटचाल फार झालं तर पूर्णतेपर्यंत होते. समाधानी जीवन हा मानवी जीवनाचा परमोच्च कळस आहे असं ते म्हणतात. विठ्ठला विठ्ठला. वैभवी जीवनही नव्हे, अन्य अन्य विशेषत्वाने नव्हे, जो समाधानात राहतो तेने सदा चित्ता समाधान,
तेने सदा चित्ता समाधान.
तेने सदा चित्ता समाधान, समाधानात राहणार. अन्य वस्तूची अपेक्षाही नाही, गेलेल्या वस्तूचा शोकही नाही. अशा मध्यस्थितीत जे राहतं, सुख दुःख प्राप्ता मध्यस्थू जो विठ्ठला विठ्ठला. हा हा हो हो हे पूर्ण जीवन आहे, हे पूर्ण जीवन आपल्या स्वतःच्या समाधानापर्यंत जे आहे. पण आपल्या पदरात जे पडलंय, आपल्याला जे मिळालं, हा त्या भागवतामध्येच तो इतिहास मोठा गोड आलेला आहे. प्रल्हाद आणि नृसिंह या दोघांचा तो गोड संवादच आहे. एरवी तो नृसिंह खवळला होता, क्रोधिष्ठ झाला होता. प्रल्हादाचा केलेला अनन्वित छळ यामुळे हिरण्यकशिपूच्या द्वारा तो अतिशय क्रोधिष्ठ, त्याच्या समोर कोणी जावं असा प्रश्न पडला, असा प्रश्न पडला. तसा हिरण्यकश्यप दैत्यच, त्याने उलट अशी अपेक्षा केली की तुझा जो वाली असेल, रक्षक असेल, त्याने माझ्यासमोर यावं, तो तुम्हाला दाखवावा. अंतिम प्रश्न त्याला विचारलाच नाही की प्रल्हादा, एवढ्या मोठ्या संकटातून तू वाचतोय, याचा अर्थ तुझं कुणीतरी रक्षण करणारा आहे, आणि जर असेल तर तू मला दाखव. प्रल्हाद म्हटला, कुठे नाही हेच विचारा ना, कुठे आहे हे विचारतापेक्षा तो माझा वाली कुठे नाही. लगेच हिरण्यकश्यप म्हटला, या खांबात आहे का? असा हा खांब विचारतो. विठ्ठला विठ्ठला. हा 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 हो. आणि त्या रीतीने सर्व गोष्टी झाल्याच्या नंतर पुढचा वेळ भाग सांगा. प्रल्हादा आता पुढे काय? प्रल्हाद म्हटला, देवा आपणच ठरवा पुढे काय ते, आमचं जीवन परतंत्र आणि देवाधीन.
तेव्हा मला तर वाटतं तुला आता या दुःखमय मृत्यू लोकामध्ये राहू देऊ नये. आलोयच ना, आता तुला घेऊनच जावं. पण प्रल्हाद हा आजपर्यंत सुद्धा भक्त मांदियाळीमध्ये समाजाच्या समोर आहे. त्याचं एक कारण आहे, प्रल्हादाने त्यावेळेला आपली मुक्ती नाकारली. देवा मला तुम्ही घेऊनही जा. नैतान विहाय कृपणान वि मुमुक्ष एकहा. हे जे दीन आहेत, हे जे दुःखी आहेत, ज्यांना अजून आत्मस्पर्श झालेला नाही, अशा दुःखितांना सोडून मी एकटाच तुझ्या बरोबर यायला एकविसाव्या शतकातला मंत्री आहे का? कळलं? आपलं साधलं झालं, मग देशाचं वाटोळं हो, समाजात तेढ निर्माण हो, विषमता वाढो, जे व्हायचं ते हो. विठ्ठल विठ्ठल. हा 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 हा. तेव्हा प्रल्हादाप्रमाणेच जगद्गुरु तुकोबाराय यांना जी आलेली अनुभूती होती, कळलं, जे आत्मसाक्षात्काराचं भोजन त्यांचं झालेलं होतं आणि भोजन करून ते स्वतः तृप्त झालेले होते. तृप्त, तृप्तीचं द्योतक आहे ढेकर. माणसं पूर्वीच्या काळात तसं पोट भरून जेवायची आणि जेवून ढेकर देईपर्यंत जेवण झालं असं वाढणारा सुद्धा समजत नसे. त्याने ढेकर दिला की मग याचं समाधान व्हायचं. हो, आताचा थोडा काल बदललाय. आता जेवण ढेकर कुठला आला, जेवणाचाच पत्ता नाही. जेवायला बसणं सुद्धा नाही खुर्चीवर. आता तर खुर्ची सुद्धा अपमान वाटतो. आता अगदी एकाच टेबलवर मांडलेले खूप पदार्थ, इकडून काही माणसं, इकडून काही माणसं, अगदी त्या शेतकऱ्याच्या बैलाच्या दावणीचीच आठवण एक प्रकारची येते. ती दावणच खाते रहो. आणि मग ढेकर कुठला आला? तिची येता ती ढेकर, हा तिची येता ती ढेकर, हा
तेची जाती ढेकर, तेची जाती ढेकर,
आनंदाचे हरिहर, आनंदाचे हरिहर,
तेची जाती ढेकर, तेची जाती ढेकर. आनंदाचे हरिहर, आनंदाचे हरिहर, तेची
अखंड वाहणाऱ्या इंद्रायणीच्या तीरावरच या अभंगाचं चिंतन असल्यामुळे मला वाटतं हा अभंग कळण्याला अधिक मदत होईल. विठ्ठल विठ्ठल. हा, यावर्षी योगाकडे चौकडेच पाऊस भरपूरच पडला. कुणालाही विचारा काय तुमच्याकडे पाऊस भरपूर? मी म्हटलं आता भरपूर कशाला म्हणतो, महापूरच म्हणणार, नुसता पूर नाही, आता महापूर, एवढा पाऊस आहे. आणि त्यामुळे आज अजूनही ह्या नद्या वाहत आहेत. त्यांच्यावर धरणं झाली तरी त्यांचं वाहन एक प्रकारचं टिकून आहे, चालू नाही. वर खूप पाण्याचा साठा साठलेला आहे, पण तो एवढा साठलेला आहे की त्या धरणामध्येही तो मावेनासा झाला. जगद्गुरु तुकोबाराय म्हणतात, आम्हाला आमच्या साधनेने ज्या आनंद स्वरूप स्थितीचं दर्शन झालं आणि जो आनंद आमच्या हृदयामध्ये साठवला गेला तो एवढा साठवला की प्रवाह रूपाने तो पुन्हा वाहू लागला, धरण बांधलं तरी. विठ्ठला विठ्ठल. हो, ही गोष्ट अभंगाच्या
प्रेम चालिला प्रवाह, आ प्रेम चालिला प्रवाह, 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 नाम घालवला हो, नाम घालवला हो, प्रेम चालिला लवता हो, प्रेम चालिला प्रवाह.
आनंदाच्या कोटी, कोटी म्हणजे अपार, अमर्याद, असंख्य. आपल्याकडे सहस्र, लक्ष आणि कोटी हे केवळ संख्यात्मक शब्द नाही. विष्णू सहस्रनाम, सहस्त्रच नाम आहेत का देवाचे? उलट पारिजातकाच्या वृक्षाची पडलेली फुलं टोपलीमध्ये वेचली ती सहस्र आहे. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला. अजून येऊन गेलेली, येत असलेली, पुढे येणारी किती फुलं आहेत याची संख्या करवत नाही. म्हणून सहस्त्र शब्द देखील असंख्यवाचक. हो, लाखो वेळा लाख शब्द असंख्यवाचक. हो, त्याप्रमाणे कोटी शब्द असंख्य. सहजे स्वसुखाचे नि अपारे सुरवाडले अंतरे, म्हणून बाहिरे पाऊल न घाले. आनंदाच्या कोटी साठव.
साठविया आम्हा पोटे, साठविया आम्हा पोटी, साठविया आम्हा पोटे.
आनंदाच्या कोटी साठविला, कोटी साठविला.
हा एक चांगला चिंतनाचा भाग आहे. हे उद्गार जगद्गुरु तुकोबारायांच्या मुखातील अनुभूती आणि अनुवाद. मगाशीच बोललो त्याप्रमाणे अनुभूतीपर्यंत मंडळी जातात, अनुवादापर्यंत जात नाही. काही अनुवादही करतात, त्यांना अनुभूतीचा भाव कळत नाही किंवा अनुभूती त्यांना नसते. अनुभूती वाचून अनुवाद, अनुवाचा अनुवादा वाचून अनुभूती, आणि अनुभूती आणि अनुवाद हे म्हणजे संत जीवन. विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल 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 विठ्ठल.
हा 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 हो, हेही चिंतन करण्याचं भाग्य प्राप्त होऊ शकतं. आनंदाच्या पोटी साठवल्या आम्हा पोटी. मी एवढ्या करता म्हणतोय की जीवनामध्ये गरिबी असली, अडचणी असल्या, आघात असले म्हणजे आनंद भोगता येत नाही आणि जीवन आनंदी राहू शकत नाही, दुःखीच राहतं. हा आपण तयार करून ठेवलेला सिद्धांत याला या अक्षराने सगळं उघडं जीवन, एका दृष्टीने ज्याला आपण फाटकं जीवन म्हणतो. त्यांच्या इतकं दारिद्र्य, गरिबी त्यांच्याच वाट्याला एक प्रकारची आली. पण अशा स्थितीतही मानवी जीवनाचा तळ गाठला की हे उद्गार निघतात आनंदाच्या कोटीच्या जीवनामध्ये या आत्मानंदाच्या अनुभूतीने त्या साठवल्या गेल्या. दुसऱ्या, ज्याचा आम्ही आजन्म नाव घेतलं त्याने आमच्या जीवनात आनंद आणून ठेवला. विठ्ठला विठ्ठला विठ्ठला.
विठ्ठल विठ्ठल.
पण हे पहिलं कडवं देखील पूर्ण जीवनाचं दर्शन आहे. येथे पूर्णपणा आला, जीवन आनंदमयच झालं, सुखी झालं असं नव्हे. संसारामध्ये सुखी होण्याचे प्रसंग अनेक येतात. काही माणसं आपण सुखी आहोत, सुखी आहोत. अरे पण सुखी शब्द हा सापेक्ष आहे. आज सुखी तर उद्या काय होणार आहे? दुःखी. मुलगा झाला म्हणून सुखी होशील, आणि तो जर वेगळ्या स्वभावाचा निघाला तर दुःखी होणार. पुत्र व्याजम उपागतो अयम शत्रू. पुत्राच्या निमित्ताने माणस तरी काही वेळाने तो मावळणार आहे, आणि मावळला की पुन्हा रात्र येणारच. रात्र झाली की पुन्हा दिवसा शक्तीने येणार. चक्रार पंक्तिरिव गच्छती भाग्यपंक्ती. मनुष्याचं दैव त्या गाडीच्या चाकाच्या आऱ्याप्रमाणे फिरत असत. आता बैलगाडीच्या चाकाचं ते आर आपल्याला कळणं कठीण आहे, कारण गाडी ओढणारे बैलच काय झाले आता समाप्त झाले. पुढे पुढे आपल्या गावागावातला पोळा सुद्धा ट्रॅक्टरने भरेल कदाचित. कशी करायची हाच प्रश्न आहे. मग करायचे झाले तर ट्रॅक्टर जे चालवणारे आहे त्यांचीच पूजा करा. विठ्ठला विठ्ठला
विठाला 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 विठाला
हा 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 विठ्ठला. हो, त्या गाडीचे चाकाचे जे आरे आहेत, हो, बारा आऱ्यातील चाक फिरू लागले की चार सहा आरे वर येतात, आणि ते वर आले की हे बाकीचे. पण जे वर आले त्यांनी मग गुलाल वाटण्याची गरज आहे का? गुलाल टाकायची गरज आहे का? मला वाटतं त्यांना दुकानापर्यंत जाण्याची संधी देणार नाही खालचे आरे. गुलाल शब्द उच्चारापर्यंत ते खाली येते आणि हे वर जाते. विठ्ठला विठ्ठला. हो, म्हणून सुख दुःखाचे आरे ह्या जीवनचक्राचे सतत फिरत असतात. या सुख दुःखाच्या माळ जमिनीवर जो झरा आहे त्याला आनंद म्हणतात. विठ्ठला विठ्ठला.
विठाला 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 विठाला.